येत्या एकोणतीस जूनला आषाढी एकादशी आहे, तर ह्या आषाढी एकादशीला तुम्ही ही एक चूक अजिबात करू नका. तर काय आहे ती चूक ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते आणि सुरुवात करूया व्हिडिओला. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका, कारण भरपूर लोकांकडून ही चूक कळत न कळत होतेच, म्हणजे नव्वद टक्के लोकांकडून ही चूक होत असते. आपण या एकादशीपासून ही चूक अजिबात करू नका. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नावाचा गजर करीत लोक पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारीही म्हणतात. पंढरपूरचा विठोबा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी वारीला येथे मोठा मेळा असतो. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगावहून गजानन महाराजांची पालखी, तसेच देहूहून संत तुकारामांची आणि आळंदीहून संत ज्ञानेश्वरांची पालखी येते. त्र्यंबकेश्वरहून ना निवृत्तीनाथांची पालखी येते. पैठणहून एकनाथांची अशा पालख्या येतात. कारण आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज एकवटलेले असते, त्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. पंढरपूर आणि काशी विश्वेश्वर ही अशी दोनच तीर्थक्षेत्र आहेत जी कधीच नाश पावणार नाहीत असं म्हटलं जातं. त्यामुळे आषाढी एकादशीला खूपच महत्त्व असून दरवर्षी वारकरी पंढरपूरला जातात. ही परंपरा आठशे वर्षांपासून चालत आलेली आहे. वर्षातील एकूण चोवीस एकादशींपैकी आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही वर्षभरातील कोणतीही एकादशी केली नाही तरी चालेल, पण आषाढी आणि कार्तिकी या दोन्ही एकादशी करा, कारण आपल्याला वर्षातील चोवीस एकादशी केल्याचा लाभ होतो. हे व्रत करताना आपण कोणत्या चुका करू नयेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण त्या चुका कळत नकळत आपल्या हातातून होतातच. त्यापैकी पहिली चूक आहे, कोणत्याही झाडाची हत्या करू नका, म्हणजे झाड तोडू नका, फांदीसुद्धा तोडू नका, पानं फुलं देखील तोडू नयेत असं म्हणतात. वास्तुशास्त्रानुसार जर आपण झाड तोडले तर आपल्याला पाप लागते. पण विष्णूला अतिप्रिय असणारे तुळशीची पाने ही सुद्धा तुम्ही एकादशी दिवशी तोडू नका. अगदी तुळशीची पाने पण एकादशीला तोडायची नाहीत, कारण एकादशीच्या आदल्या दिवशीच ही पाने तोडून ठेवा किंवा तुळशीच्या खाली जी पाने गळून पडलेली असतात ती स्वच्छ धुवून घ्या आणि मग देवाला अर्पण करा.
तसेच एकादशीच्या दिवशी घरामध्ये भांडण, वादविवाद, चिडचिड, क्लेश करू नका. एकमेकांवरती ओरडू नका. याने सुद्धा आपल्याला एकादशीच्या व्रताचा लाभ होत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरते. एका प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरत असते. यानंतर घरात जर कोणी आजारी असेल, गरोदर असेल आणि त्यांना व्रत करणं शक्य नसेल तर त्यांनी हे व्रत कसं करायचं? तुम्ही अगदी पोळी भाजी खाल्ली तरी चालेल, पण भात हा पूर्णपणे वर्ज आहे. उपवास नाही केला तरी चालेल. तुम्हाला एकादशी केल्याचं पुण्य लाभेल. एकादशीचे व्रत करताना काळ्या किंवा निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका, कारण तो अशुभ रंग मानला जातो. परंतु वास्तुशास्त्रात सांगितलं जातं की कोणताही उपवास आणि पूजा करताना काळ्या किंवा निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. तुम्ही इतर दिवशी हे कपडे परिधान करू शकता. तसेच एकादशीला पंढरपूरला जाता आलं नाही तरी हरकत नाही, पण विठ्ठलाच्या दारी नक्कीच जा. एखाद्या छोट्याशा मंदिरात जा आणि तिथे दर्शन घ्या. तसेच तुळशीचं दर्शन घ्या. इतर दिवशी तुम्ही तुळशीला दिवा जरी लावत नसाल तरी काहीच हरकत नाही, पण एकादशी दिवशी नक्कीच तुळशीला दिवा लावा. त्याने सुद्धा आपल्याला एकादशीचं पुण्य भरभरून भेटतं. तसेच आपल्या घरामध्ये वडीलधाऱ्यांच्या पाया पडा, आई वडिलांचं दर्शन घ्या. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.